अमावस्येनंतर काय फवारायचं? सगळ्यात पहिले कापसामध्ये दोन अवस्था आहेत. विदर्भामध्ये अत्यंत कमी वाढ असलेला कापूस की शेतकऱ्याची मानसिकता तिथं बदलली आहे की कापूस ठेवावा का नाही, चिबाड जमिनी, पानबसन जमिनी, इथे तर खर्च सध्या टाळलेला बरा. दुसरं, जरा ठीक परिस्थिती आहे, पाते फुलं लागले आहेत पण कापसाची वाढ कमी आहे, तिथंसुद्धा तुम्ही फक्त साधा फवारा घेतला तरी चालेल. पण मराठवाड्यामध्ये, खानदेशामध्ये जिथं कापसाची वाढ चांगली आहे, तिथं त्याला 10-10 5-5 बोंडं लागली आहेत, फुलंसुद्धा आहेत, 40-50 पाते आहेत, अशा कापसाला पोळ्याच्या अमावस्येनंतर काय फवारायचं? आता अमावस्या ही का महत्त्वाची आहे? आपण नेहमी सांगतो की अमावस्यानंतर 4 दिवसाच्या आत जर फवारणी केली तर फायदा होतो. कशामुळे फायदा होतो? अमावस्याला काळोखी रात्र असते आणि जे लेपिडोप्टेरस इन्सेक्ट्स असतात म्हणजे आळ्या असतात, त्या आळ्याचे पतंग जास्तीत जास्त अंडे हे काळोख्या रात्री घालतात, म्हणजे अमावस्येच्या रात्री घालतात. त्यामुळं अमावस्या झाल्यानंतर 4 दिवसामध्ये 5व्या दिवशी, चौथ्या दिवशी त्या अंड्यातून आळी बाहेर पडते आणि नंतर मग बोंड तयार असेल तर ती बोंडात जाते, बोंड नसतील तर फुलात जाते. तर आपण इथे बोंडा आपल्या अंड्यातून आळी बाहेर पडण्याच्या आधी जर अंडे नासवले तर त्यामध्ये तुम्हाला आळीचा प्रादुर्भाव अत्यंत कमी प्रमाणात येऊ शकतो. आळीला खूप चांगलं तुम्ही कंट्रोल करू शकता. त्यासाठी अमावस्याच्या नंतर 4 दिवसाच्या आत फवारा देणं हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांनी आपल्याला वेड्यात काढलं होतं जेव्हा सुरुवातीला आपण म्हणजे अमावस्येचा फवारा मागच्या 10-12 वर्षापासून आपण सांगतोय आणि सुरुवातीला बऱ्याच लोकांनी अंधविश्वास पसरवतात, आपले उत्पादनं सांगतात, त्यासाठी सांगतात. काही लोकांनी नाही नाही पानं कडक होतात, फुलं गळून जातात, असे काही पण चुकीच्या गोष्टी सांगितल्या. पण लाखो शेतकरी आज हा आपला फवारा फॉलो करतात आणि त्यांना खूप चांगला परिणाम तिथं जाणवतोय. कृषी विद्यापीठानं सुद्धा याच्यावर संशोधन केलं. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं संशोधन करून आणि त्यांनी सुद्धा सिद्ध केलं की अमावस्येला जास्तीत जास्त प्रमाणात अंड्याचे म्हणजे पतंग जे आहेत ते अंडे घालतात, त्यामुळे अंडीनाशक तिथं जर फवारलं तर आपल्याला फायदा होतो. आता इथं कोणत्या कीटकनाशकाची, त्या कोणत्या कीटकनाशकाचं कार्य काय आहे, त्याचा फायदा काय आहे ते आपण पाहूया. सगळ्यात पहिले अमावस्येनंतर जर तुम्हाला फवारायचं असेल तर तिथं सरेंडरच आपण तिथे शिफारस करतो. याचं कारण काय आहे? कापसासाठी कापसावर सध्या म्हणजे अमावस्येनंतर जे अंडे आहेत त्या अंडीनाशक म्हणून सरेंडरमध्ये प्रोफेनोफॉस आहे. प्रोफेनोफॉस हे अंडीनाशकाचं काम करतं. प्रोफेनोफॉस हे रसशोषक कडी किडींनासुद्धा काही प्रमाणात कंट्रोल करते. त्याच्यामध्ये सायपरमेथ्रिन आहे. सायपरमेथ्रिन हे आळीला कंट्रोल करण्यासाठी उत्तम कीटकनाशक आहे. सायपरमेथ्रिनमुळं थ्रिप्सला सुद्धा कंट्रोल मिळतो. प्रोफेनोफॉसमुळं सुद्धा फुलकिडी किंवा इतर रसशोषक करणाऱ्या किडीला कंट्रोल मिळतं. आपण सरेंडरच का सांगतो, कारण त्याच्यामुळं फक्त अंडीच नाही तर छोटी आळीसुद्धा नियंत्रित होते. त्यामुळं आळीनाशक वेगळं घ्यायची गरज नाही. सरेंडर जर घेतलं तर सरेंडर अंडीनाशकाचं काम करतं, सरेंडर आळीनाशकाचं काम करतं, सरेंडर तुमचं रस शोषण करणाऱ्या किडीलासुद्धा काही प्रमाणात कंट्रोल करायचं काम करतं. त्यामुळं सरेंडरला तिथे पर्याय नाही, सरेंडरच घ्यायचं. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आले की सरेंडर मग सोबत इमामॅक्टिन टाकू का, अजून काही टाकू का, अळूनाशक, काही घ्यायची गरज नाही. आता याच्यासोबत आपण काय घेऊ शकतो? याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहुतांश ठिकाणी आता रसशोषक करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्याच्यामध्ये पांढरी माशी उडणारी बऱ्याच ठिकाणी कमी दिसते, पण मी सांगितलं की पांढऱ्या माशीचे अंडे असतात, पिल्ले असतात आणि उडणारी माशी. उडणारी माशी दिसते, ती कंट्रोल झाली की आपल्याला वाटतं कंट्रोल, पण लगेच 4-5 दिवसात पुन्हा तेवढीच माशी दिसते. कशामुळं? कारण जे पिल्लं असतात ते उडायला लागतात, म्हणजेच आपल्याला असं वाटतं की अटॅक वाढला. अटॅक तुमचा कमी झालाच नाही, फक्त उडणारी कंट्रोल झाली. जे पिल्लं आहेत ते उडायला लागले की आपल्याला पुन्हा माशी वाढल्यासारखी वाटते. तर पांढऱ्या माशीचे अंडे, पिल्लं आणि उडणारी माशी तिन्ही अवस्था कंट्रोल करण्यासाठी पिल्लं मी आत्ताच सांगितलं की 80% नुकसान कापसामध्ये किंवा इतर पिकांमध्ये सुद्धा पिल्लं करतात, कारण ते एकाच जागी बसून असतात आणि रस शोषण करणं त्याचं काम चालू असतं. त्यामुळे पिल्लं कंट्रोल करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. मग असं आपल्याकडे कीटकनाशक आहे की जे अंडी कंट्रोल करेल, पिल्लंही कंट्रोल करेल, उडणारी पांढरी माशीसुद्धा नियंत्रित होईल, याच्यासोबतच तुडतुडा असेल तो सुद्धा पूर्ण नियंत्रित होईल, याच्यासोबत मावा असेल तो सुद्धा नियंत्रित होईल, फुलकिडासुद्धा 75% तुमचा फुलकिडासुद्धा कंट्रोल होईल. म्हणजे सगळेच कीड असं कीटकनाशक आहे. आत्तापर्यंत मी कधी सगळ्याच किडी रसशोषक किडी कंट्रोल होतील असं कुठलं कीटकनाशक आहे असं सांगितलं नव्हतं, पण याच्यावर बऱ्याच संशोधनानंतर आपल्याला हे ओढाची एक्स्ट्रा जे आहे, ओढाची एक्स्ट्रा हे आपल्याला मिळालं आहे. याच्यावर पायरीप्रोक्सिफेन 10% EC हे आहे. आता काही शेतकऱ्यांना असं वाटतं की बा पायरीप्रोक्सिफेन एकटाच घटक आहे, मग यांना सगळं कंट्रोल कसं होईल, किंवा याचं एवढं महाग कसं आहे, किंवा त्यांना शंका येते याच्या रिझल्टबद्दल.
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये आपण काही जैविक कीटकनाशकं असे टाकलेले आहेत की ज्याच्यामुळं सगळी रस शोषण करणारी कीड नियंत्रित होते. त्याचा थोडासा खर्च जास्त आहे, मात्र पूर्ण आणि पांढरी माशी जवळपास 20 दिवसापर्यंत तुम्हाला तिथे पुन्हा प्रादुर्भाव पांढऱ्या माशीचा होणार नाही. त्यामुळं तुम्ही तिथं ओढाची एक्स्ट्रा जर घेतलं, जर रस शोषक कीड जास्त असेल तर ओढाची एक्स्ट्रा घ्या, जर रस शोषक करणारी कीड जास्त नसेल मग तुम्ही तिथं रिहांश घेऊ शकता, तिथे तुम्ही कुठलंही आपलं इमिडाक्लोप्रिड घेऊ शकता, आसिटामाप्रिड घेऊ शकता किंवा थायोमिथॉक्झान घेऊ शकता. कुठलंही कीटकनाशक तुम्ही रस शोषण करणाऱ्या किडीचं घेऊ शकता. मात्र कीड जर जास्त असेल किंवा पांढऱ्या माशीचं जास्त दीर्घकाळ नियंत्रण करायचं असेल तर ओढाची एक्स्ट्राच इथं तुम्ही घ्या. याच्यासोबत सल्फर WDG. आता सल्फर WDG इथं आपण का देतो याच्या मागं शास्त्र आहे. पहिली गोष्ट, सल्फर हे एक बुरशीनाशक म्हणून काम करतं, त्यामुळे याच्यासोबत दुसरं बुरशीनाशक वापरण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट, सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य म्हणून सुद्धा काम करतं, त्यामुळं दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता जाणवत असेल तर ती भरून निघते. तिसरी गोष्ट, सल्फर हे अपटेकचं काम करतं. बघा, जिथं सल्फर तुम्ही तिथं फवारलं या फवारणीमध्ये, तिथं डार्क काळा रंग, डार्क हिरवा रंग त्या कापसामध्ये येतो. कशामुळे येतो? अन्नद्रव्याचा उचल तिथं होतो, क्लोरोफिलचं प्रमाण तिथं वाढतं. हे तीन कामं झाले. याच्यासोबतच सल्फर हे उत्कृष्ट कोळीनाशक आहे. या दिवसामध्ये, पोळ्याच्या अमावस्येच्या दिवसामध्ये दरम्यान बऱ्याच ठिकाणी कोळ्याचा, माईट्सचा अटॅकसुद्धा असतो, त्यामुळे सल्फर हे उत्कृष्ट कोळीनाशकसुद्धा आहे आणि सल्फर हे रस शोषक करणाऱ्या किडीला रिपेलंट म्हणून काम करतं. ज्या शेतात सल्फर वापरलेलं आहे तिथं रस शोषक करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव थोडा कमी दिसतो. त्यामुळं थ्रिप्स, त्यातल्या त्यात थ्रिप्स, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बा थ्रिप्स कसं कंट्रोल होईल. मी सांगितलं 70-75% ओढाची एक्स्ट्रा न होईल आणि राहिलेला 25-30% सरेंडर अधिक सल्फरनं होईल. त्यामुळं सल्फरचा वापरसुद्धा इथं अत्यंत महत्त्वाचा आहे. 25 ग्रॅम तिथं सल्फर घेऊ शकता. आणि याच्यासोबत पातेगळ होत असेल, पाते कमी असतील किंवा नवीन पातेगळ झालेला आहे, नवीन पातं लावायचं असेल तर झेपचा वापर तुम्ही करू शकता. याच्या आधी एकदा वापरला असेल तरी दुसऱ्या वेळेस वापरू शकता किंवा झेप 2 वेळेस वापरलेला असेल तर मग तुम्ही तिथं रायबा 5 मिली, झेप व्यवस्थित वाढ असेल तर 10 मिली किंवा कापसाची वाढ जास्त झाली, पात्याची संख्या कमी आहे तर झेपचा डोस तुम्ही तिथं 15 मिलीसुद्धा करू शकता. हा फवारा परफेक्ट फवारा अमावस्येनंतरचा आहे. याच्यात जर बदल करायचे असतील, आता बऱ्याच शेतकऱ्यांचं हे वापरू का ते वापरू का हे बदलू का, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरेंडरमध्ये बदल तुम्हाला करता येणार नाही, कारण ते अंडीनाशक, दुसरं कुठलं चांगलं अंडीनाशक, सोबतच अळीनाशक, रस शोषण करणाऱ्या किडीला सुद्धा काही प्रमाणात कंट्रोल करते, त्याला बदलू नका.
तुम्ही ओडाचीमध्ये जर कीड कमी असेल तर ओढाची एक्स्ट्राच्या ऐवजी इमामॅक्टिन घेऊ शकता, असिटामाप्रिड आपलं इमिडाक्लोप्रिड घेऊ शकता म्हणजे कॉन्फिडॉर वगैरे, असिटामाप्रिड म्हणजे आमेट, टाटा मानिक वगैरे, प्राईड हे घेऊ शकता, किंवा थायमिथॉक्झॉन म्हणजे आपलं रिहांश किंवा इतर कुठलं कीटकनाशक तिथं घेऊ शकता ओढाची एक्स्ट्रा नसेल तर. सल्फरमध्ये शक्यतोवर बदल करू नका. सल्फर कारण बहुगुणी तिथं काम करतंय, अनेक कामं तिथं सल्फरचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जर दुसरं काही वापरायचं आहे, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला प्लॅनोफिक्स वापरायचं असेल, मग तिथं सल्फर वापरू नका, झेप पण वापरू नका, मग याच्यासोबत सरेंडर ओडाची प्लॅनोफिक्स वापरू शकता. किंवा अजून दुसरं कोणाला काही वापरायचं असेल की ज्याच्याबद्दल अजून दुसरं बुरशीनाशक वापरायचं असेल तर मग सल्फर तिथं वापरू नका, मग तुम्हाला दुसरं बुरशीनाशक वापरायचं तर वापरू शकता. सल्फर असल्यामुळं बरेच फायदे होतात आणि सल्फर असल्यामुळं बरेच बंधनंसुद्धा आपल्याला तिथं येतात. हे वापरू का ते वापरू का, तिथं बरेच बंधनं सल्फरमुळं येतात. सल्फरचे फायदेही तेवढेच आहे आणि सल्फर वापरत असल्यामुळं त्याला बंधनंसुद्धा तेवढेच आहे. त्यामुळं सल्फरचं वापरायचं का दुसरं काही वापरायचं तुम्ही तिथे पहा. संजीवकामध्ये जर वाढ कमी असेल तर तुम्ही टॉपअप वापरू शकता आणि वाढ योग्य असेल तर झेप 10 मिली, वाढ जास्त असेल पाते कमी असेल तर झेप 15 मिली किंवा याच्या आधी जर झेप वापरला असेल तर रायबा तिथं 5 मिली वापरू शकता. हा संपूर्ण अमावस्येनंतरचा फवारा आहे. 4 दिवस म्हणजे उद्या 2 तारीख आहे, 3, 4, 5 किंवा 6 सप्टेंबरपर्यंत जरी तुमचा फवारा झाला तरी याच्यामध्ये सगळ्या किडी, आळ्या, त्यानंतर तुमचे अंडे, सर्व रसशोषक कीड, त्यानंतर तुमचं दुय्यम अन्नद्रव्य, बुरशीनाशक असं सगळेच घटक या फवाऱ्यामध्ये तुम्हाला मिळतात.